नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल सी.पी.राधाकृष्णन यांची नियुक्ती झालेली आहे. त्यासोबतच अन्य 6 राज्यामध्ये सुद्धा राज्यपालांची नियुक्ती झालेली आहेत. पण राज्यपाल हे पद भारताच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये कशा पद्धतीने काम करते आहे, हे पद घटनात्मक दर्जा असलेला आहे, पण या पदावरील व्यक्तींचा दर्जा काय हा तो प्रश्न कायमच भारतीय राज्यशास्त्रामध्ये, भारतीय राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि अलीकडं संघराज्य रचनेलाच हादरा अशा स्वरूपाचा निकाल सुप्रीम कोर्टाचा असणार आहे. कारण सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये केरळ आणि पश्चिम बंगाल या दोन राज्याच्या राज्यपालांच्या विरोधामध्ये याचिका आहेत आणि त्यांची अनेक महिने झाला सुनावणी चालू आहे. तर ती सुनावणी काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये राज्यपाल सी.पी.राधाकृष्णन यांची जी नियुक्ती झालेली आहे, ते 16व्या वर्षी RSSमध्ये जॉईन झालेले आहेत. ते झारखंडमध्ये राज्यपाल राहिलेले आहेत. त्यांनी शिबू सोरेनचं तिथलं प्रकरण काय आहे हे माहीत आहे. भगतसिंग कोश्यारी ज्या पद्धतीचे राज्यपाल राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, तशाच पद्धतीचे हे राज्यपाल आहेत. त्यांना तामिळनाडूचा मोदी म्हणून देखील ओळखलं जातं, एवढे ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत. हे पद घटनात्मक आहे आणि हे पद राजकीय नसावं असा संकेत आहे. पण काँग्रेसने हा पायंडा चालवला, तोच पायंडा पुढं मोदी सरकार सुद्धा चालवते आहे. पण हे किती योग्य आहे याकडे आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे 1959 पासून ते आजपर्यंत कायम या पदाचा दुरुपयोग झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जर सरकार बहुमतात आलं नाही तर बी प्लॅन म्हणून हक्काचा सिक्का असावा म्हणून हा राज्यपाल इथं नियुक्त केले गेलेले आहेत. आणि म्हणजे भगतसिंग कोश्यारींनी जसं पहाटेचा शपथविधी आहे, अनेक गोष्टी आहेत. यांचा राजीनामाच्या नंतर सरकार बनवण्यासाठी त्यांना पाचारण करणं आहे एकनाथ शिंदेंना, ह्या सगळ्या गोष्टी असंवैधानिक आहेत असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. पण एकीकडं हे सगळी चर्चा चालू असताना म्हणजे महाराष्ट्रामध्येच नाही तर देशाच्या संपूर्ण राजकारणातल्या 75 वर्षामध्ये आपण जर पाहिला तर नंबुद्रीपाल, NT Rama Rao, Kalyan Singh यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यापासून ते पुरेसे संख्याबळ नसूनही येडियुरप्पा, जगदंबिका पाल वा शिबू सोरेन यांना संधी बहाल करण्यापर्यंतचे उद्योग या पदावरील व्यक्तींनी केलेले आहेत. हे आपल्या राजकारणातला भाग आहे. या उद्योगात पहिला दाखला 1952चा आहे. तेव्हा मद्रास राज्याचे राज्यपाल श्री प्रकाश हे होते आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ थेट राजगोपालचारी यांना दिली होती.
त्यांची अडचण झाली की ते निवडणूक लढवलेलेही नव्हते व ते कुठल्याही सभागृहाचे सदस्य नव्हते, अशी ती अडचण होती. पण तरीसुद्धा त्यांना त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली होती. 1959मध्ये एम एम नबुंद्रीपाल हे राज्यपाल, तेव्हा राज्यपाल निर्णय चुकीने पण त्यांच्यावर राजकारण केल्याचा आरोप करता येणार नाही अशी भूमिका त्या काळात घेतली गेली होती. आंध्र प्रदेशमध्ये रामलाल नावाचे राज्यपाल होते आणि त्यांनी एन टी रामारावचं सरकार, एन टी रामाराव परदेशामध्ये गेलेले असताना फुटीर भास्करराव यांना शपथ दिली होती. 1989मध्ये कर्नाटकचे राज्यपाल पी व्यंकट सुब्बय्या यांनी एस.आर. बोम्मई यांना विधानसभेमध्ये बहुमत सिद्ध करण्याची संधीच दिली नाही, बहुमत असताना सुद्धा सिद्ध करण्याची संधी दिली नाही. 1998मध्ये रोमेश भंडारी उत्तर प्रदेश दोन मुख्यमंत्री एकाच वेळी दोन मुख्यमंत्र्यांना शपथ दिलेली होती. कल्याण सिंग आणि जगदंबिका पाल हे मुख्यमंत्री होते. 2018मध्ये कर्नाटकमध्ये बिज्जूभाई वाला यांनी सुद्धा अशाच पद्धतीची कांड केलेली आहेत आणि भगतसिंग कोश्यारीबद्दल तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि मग हे सगळं चालू असताना आताचा जो प्रकरण न्यायालयामध्ये आहे ते काय आहे हे जर आपण पाहायला लागलो तर राज्यपालांकडं म्हणजे विरोधी पक्षाचं सरकार ज्या राज्यांमध्ये आहे त्या राज्याच्या सरकारने मंत्रिमंडळाने पाठवलेला जो विधेयक आहे ते किती दिवस राज्यपालांकडे असावा हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये आलेला आहे. म्हणजे एकीकडं महाराष्ट्रासहित अनेक राज्यांना नवे राज्यपाल मिळत असतानाच देशातील राज्यपाल कसे वागत आहेत याची सर्वोच्च न्यायालयाने घेतलेली गंभीर गंभीर दखल जुन्या आणि नव्या अशा सर्वच राज्यपालांना मार्गदर्शक ठरावी अशी आहे. ही आपण समजून घेतली पाहिजे ही काय मार्गदर्शन करते आहे आणि राज्यपालांवर कुठल्याच प्रकारच्या शिक्षेचं प्रयोजन घटनेमध्ये नाही, कारण हे राज्यपाल हे पद राष्ट्रपतीकडून नियुक्त केलं गेलेलं आहे आणि म्हणून त्याला कुठलीही शिक्षा होत नाही, म्हणून घटना बाजूला ठेवून ते गृहमंत्रालय काय म्हणते त्यानुसारच ते राज्यकारभार चालवत असते, सरकारच्या विरोधामध्ये पावलं उचलत असते. आणि मग या सगळ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा हा जो निकाल आहे, सुप्रीम कोर्टाचं हे जे मार्गदर्शन आहे हे सर्वच राज्यपालांना मार्ग दाखवणारं ठरणार आहे. त्याही पेक्षा या राज्यपालांना पुढे करून आपले राजकीय मनसुबे साधू पाहणाऱ्या शक्तींनाही सर्वोच्च न्यायालयातील याचिकेच्या सुनावणीची दखल घेणे क्रमप्राप्त आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक राज्यपाल विधिमंडळाने मंजूर केलेली विधेयके त्वरेने कायद्यात रूपांतरितच होऊ देत नाहीत. सध्या सर्वोच्च न्यायालयासमोर केरळ आणि पश्चिम बंगाल या दोन राज्याच्या राज्यपालांच्या विरोधामध्ये याचिका आहेत. त्यांनी अनेक महिने सुनावणी चालू आहे. याआधी इतरही अनेक राज्यपालांच्या वर्तनावर आक्षेप घेणाऱ्या याचिका न्यायालयामध्ये आल्या होत्या.
त्यावेळच्या सुनावणीचे वैशिष्ट्य म्हणजे काही विधेयके आता राजभवनात नव्हे तर राष्ट्रपती भवनात अडकून पडल्याचे पुढे आले आहे. एखादे विधेयक हे संघराज्य चौकट किंवा घटनात्मक सीमा ओलांडत नाही ना अशी शंका राज्यपालांना आली तर त्यांनी ते विधेयक राष्ट्रपतीकडे पाठवावेत किंवा पाठवावीत, यात काही गैर नाही, तशी घटनात्मक तरतूदच आहे. मात्र आधी राजभवनांनी आणि नंतर राष्ट्रपती भवनानेही या प्रक्रियेसाठी किती कालावधी घ्यावा याला बंधन नको का, हा आता आपल्या समोरचा, आपल्या भारतीय संघराज्यासमोरचा महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न होऊन बसलेला आहे. मागेही या विषयावर न्यायालयामध्ये खटले आलेले होते आणि न्यायालयासमोर हा विषय आला होता. तेव्हा राज्यपालांनी योग्य त्या मुदतीत या विधेयकांना मंजुरी द्यावी असा निकाल न्यायालयाने दिलेला होता. अशी घटनाकारांची अपेक्षा असल्याचं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं होतं. घटना लिहिताना 20 किंवा 30 दिवस असा नेमका उल्लेख झाला नसेल तर ती राज्यघटनेतील उणीव नसून संसदीय लोकशाही प्रणालीतील विविध घटकांबद्दल घटनाकारांना वाटणारा विश्वास हे त्यामागचं कारण आहे. मात्र घटनाकारांच्या विश्वासाला तडा द्यायचा हे देशात निदान 50 वर्ष बिनदिक्कत चालू आहे. आज राष्ट्रपती भवन, राजभवने, राज्य सरकारे आणि सर्वोच्च न्यायालय असा जो चौरंगी चतुरंगी सामना उभा राहिलेला दिसतो तो विविध पक्षांची राजकीय स्पर्धा आणि कुरघोडीचं राजकारण दाखविणारा आहे. या संदर्भात राजभवने आणि राष्ट्रपती भवन यावे आणि न्यायालयाचा इतका वेळ यात जावा हे भारतीय संसदीय लोकशाहीच्या दृष्टीने खरोखरच दुर्दैव आहे, अत्यंत वाईट आहे. हे अशा पद्धतीने व्हायला नको आहे, पण ते होते आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी एकेकाळी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आदर करून इंदोरच्या तलाक पीडित वृद्ध महिला शहाबानो यांना पोटगी देण्याऐवजी राजीव गांधी सरकारने कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि तिला पोटगीपासून वंचित ठेवलं, म्हणून पंतप्रधानाच्या विरोधामध्ये कठोर भूमिका घेऊन उचित त्यांचा निषेध केलेला होता आणि आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही दिलेला होता. आणि त्यांनी 109 राष्ट्रातील पोटगी मुस्लिम राष्ट्रामध्ये मुस्लिम महिलांना पोटगी कशी दिली जाते याचे सुद्धा दाखले मांडले होते. अरुण शौरीने धर्म आणि राजकारणमध्ये याबद्दलची अतिशय सविस्तर डिटेल अशी भूमिका मांडलेली आहे. म्हणजे असे जे मोहम्मद आरिफ खान आहेत ज्यांचं कौतुक त्या काळामध्ये झालेलं होतं, पण तेव्हाची न्यायप्रियता आणि राज्यघटनेवरील निष्ठा आता कुठं गेली हा प्रश्न आता पडतो आहे.
त्या निष्ठेला आणि त्या न्यायप्रियतेला वयोमानाची बाधा झाली, पक्षनिष्ठेची झापड आली की राजभवनातील सुखाचे पुट्टे तिच्यावर चढली, अशी प्रश्न आज विचारले जात आहेत. याच याचिकेच्या सुनावणीत गेल्या नोव्हेंबर महिन्यात न्यायमूर्ती जे.बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने राज्यपालांनी अशी विधिमंडळांनी मंजूर केलेली विधेयके कायद्यात रूपांतरित न करता बेमुदत काळ प्रलंबित ठेवणे योग्य नाही असा शेरा मारला होता आणि तो लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता. पण असं असतानाही यानंतर शैक्षणिक संस्था आणि सहकारी संस्था यांच्याविषयीची केरळमधील काही विधेयके राष्ट्रपती भवनात धूळ खात पडलेली आहेत. हा प्रकार तर अतिशय गंभीर आणि चिंताजनक आहे. म्हणजे आजवर अनेक राष्ट्रपतींनी पडद्याआड बऱ्याच राजकीय करामती व उलाढाली केलेल्या आहेत, पण राष्ट्रपती भवनाचा असा आसरा राज्यपालांनी घेणे आणि त्या निर्णय प्रक्रियेला काहीही मुद्दत नसणे हे काळजी वाढवणारं आहे. संघराज्य प्रक्रियेच्या विरोधामध्येच त्या ह्याला प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे आणि म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीने आणि भारतीय संसदीय शासन पद्धतीच्या दृष्टीने अतिशय गंभीर असा प्रश्न आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या खंडपीठावर आता सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे आलेले आहेत. खंडपीठाने सर्व संबंधितांना नव्याने नोटिसा काढलेल्या आहेत. ज्येष्ठ विधिज्ञ आणि माजी अटर्नी जनरल के. के. वेणुगोपाल हे केरळ सरकारची बाजू मांडत आहेत. त्यांनी न्यायालयाला विचारले की देशातील राज्यपालांना विधेयकांना मंजुरी देण्यासाठी नेमका किती कालावधी असावा, याविषयी काही स्पष्टता येणार आहे का नाही, हाही तो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. 8 मधली 2 विधेयके 23 महिने राजभवनात पडून आहेत, एक विधेयक 15 महिने आणि बाकीची 13 महिने आणि 10 महिने राज्यघटनेला या प्रकरणात मूक निष्प्रभ करून टाकलेले आहे. वेणुगोपाल यांची ही तक्रार अत्यंत उचित आहे, अत्यंत रास्त आहे. लोकशाहीच्या दृष्टीने ती अत्यंत महत्त्वाची आहे. याहूनही केरळ आणि पश्चिम बंगालमधील ज्या कोट्यवधी मतदारांनी कायदे मंडळे निवडून दिली त्यांचा हा अपमान आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना कायदे करण्याचा हक्क जणू गोठवून टाकण्यात आलेला आहे. राजकीय लढ्यासाठी राजभवने बेमुरवतपणे वापरण्याची रीत काँग्रेसनीच घालून दिली. हे जरी खरं असलं तरी ती मोदी सरकारने पुढे चालवावीत असं काही आहे का काय, हाही प्रश्न जागरूक मतदारांनी, जागरूक नागरिकांनी सरकारला विचारला पाहिजे. म्हणजे जी दुर्गुण आहेत, जे लोकशाहीला कलंकित करणारी आहेत, त्याचा निषेध त्या काळातही लोकांनी केला आणि आजही लोकांनी करायला पाहिजे. आणि म्हणून म्हणजे मोदींनी तो पुढे चालवण्याचा वसा घेतला की काय असाही प्रश्न आपल्याला पडतो. मात्र यातून जगाला हेवा वाटणाऱ्या भारतीय संसदीय लोकशाहीला आणि संघराज्य संरचनेला हादरे बसत आहेत, याचं काय, याकडं आपल्याला लक्ष वेधावं लागेल. आणि या सगळ्या काळामध्ये हे सगळं जे होत आहे, राज्यपालाच्या मागून राज्यपालाला समोर करून बी प्लॅन आखण्याचा जो प्रकार आहे त्यामध्ये हे सगळं घडते की काय. आणि म्हणून आता जी राज्यपाल नियुक्त केल्या गेलेली आहेत CP Radhakrishnan हे सुद्धा त्यापैकी एक आहेत आणि त्यांचा वापर करून महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये काय नवीन नवीन राज्यपालांच्या किस्से घडतील हे पाहावं लागेल. आणि म्हणून मित्र हो, राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना अशा पद्धतीने राज्यपालाची नियुक्ती कशासाठी असते, घटनात्मक पद असूनही ते बेकायदेशीर कशा पद्धतीने वर्तन करते, पदावरील व्यक्तीचा दर्जा, हा जो प्रश्न कायमच भारतीय राज्यघटनेमध्ये, भारतीय राज्यकारणामध्ये उपस्थित केला गेलेला आहे, त्यावर जनमत मोठ्या प्रमाणात जागा होणं आवश्यक आहे. न्यायालयाने यामध्ये निश्चित भूमिका मांडली पाहिजे. न्यायालयाने नुसतं ताशेरे ओढून चालणार नाही, तर 20-30 दिवसाची अशी मर्यादा या विधेयकांना घालून द्यावी लागेल. अन्यथा महाराष्ट्राच्या राज्यपालांनी भगतसिंग कोश्यारींनी सुद्धा विधान परिषदेवर नावं डिक्लेअर झाली, मंत्रिमंडळ डिक्लेअर केली, पण सरकारच संपलं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा बरखास्त व्हायला आली, पुढचं इलेक्शन आला, पण त्या नावाच्या व्यक्तींना विधान परिषदेमध्ये स्थान मिळालं नाही, ती पदं रिक्त राहिली. हे किती दुर्दैवी आहे याकडे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.